नमस्कार, आपण होळी या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. होळी. होळी हा भारतातील प्रमुख सण आहे. होळी हा रंगांचा आणि आनंदाचा सण आहे. होळी या सणाला आपण शिमगा असेही म्हणतो. हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. हा सण 2 दिवसाचा असतो. होळीच्या पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते. सर्वजण पेटलेल्या होळीची पूजा करतात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. होळीच्या दुसऱ्या दिवसाला धुलवड किंवा धुलिवंदन असे म्हणतात. धुलिवंदन या दिवशी लोक एकमेकांना रंग लावतात. होळी हा सण आपल्याला एकतेची आणि बंधुत्वाची शिकवण देतो.